जिवंतपणे जर असताना जर कोणी घालपत जाय कीर्तन आहे होय सदगती कीर्तन भक्ती आहे आणि तिसर वचन तिथं कीर्तने होय भगवत प्राप्ती आम्ही सगळे देवळात किती जमले आहे दर्शन घेऊ का किती येतात आम्ही देवळात खरं भक्त जास्त भगवंताची प्राप्ती जाऊ पण जाय म्हणून असतात पण आम्ही हो प्रत्येकाच्या अंतकरणात आपले प्रश्न खबर असता की तुझे आणि त्या देवाचे नाते किती आसा काही लोक जी देवळात येतात ती देवळात येतात ती या व्यावहारिक जीवनाच्या सुख मागप आरोग्य धन धनमागात आणि खळात आता या धाव्या गावांचे असा शांतादुर्गेच्या दूळ असतात

वैष्णव ही वैष्णवी देवी असा तिचे अधिपत्य असा बंगालात जर गेले तर मातीचे अधिष्ठान असा आणि गोयंत शांतादुर्गा साहेरी तुम्ही किती भाव्य राम असू कृष्ण असू पण विष्णूचे जितले भक्ती करते असतात ते वैष्णव म्हणतात शंकर असू भोलेनाथ असू भूतनाथ असू रवायनाथ भक्ती करणार का शैव संप्रदाय गणपतीची भक्ती करणार असू का गाणपत्य म्हणतात भक्ती करणार शाक्त संप्रदाय तीन संप्रदाय बसलेले असेची भक्ती करणार शाक्त संप्रदाय म्हणूया बहुतेक अनुग्रह घेतलेला असून असो देवीचा पण देवी अनुग्रह करण्यास म्हणून शास्त्र संप्रदायातल्या भक्तिने झाले मधी विष्णू असा वैष्णवी संप्रदाय असा आणि आम्ही श्री सद्गुरुनाथांच्या त्याही वैष्णव संप्रदाय श्रदेव हे देवी ज्या ज्या वेळ धर्तीचे त्यावेळी वेगळी वेगळी रूप घेतली नवरात्रीच्या दिसे तुमका खबर असा कात्या महागौरी सिद्धिदात्री वेगवेगळे वेगवेगळे वे, अवतार वे, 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 वे घेतले नव अवतार तिने घेतले आणि शेवटी तिथं राक्षसाचा नाश केला गावच्या ग्रामस्थांना खबरही असतली परंतु प्रवचनाची कीर्तनाचे आख्यायिकेच्या निमित्तानं सांगू की ही शांता दुर्गा देवी प्रकट झाली दुर्गा हे नाव देवी कसे पडले भरपूर देवी असत काय जशी भरपूर देवीची नावं घेतली पण मुळात हा ग्रामस्थांनी प्रश्न विचारता की शांतादुर्गा देवीचे नाव कसे पडले तिचे महात्म्य सांगताना दिसतात की असे म्हणतात एक वेळा भगवान श्री विष्णू आणि ब्रह्मदेवांचे मराठीतला शब्द असा की भांडण झाले युद्ध झाले खनबोर युद्ध झाले कोण कोणा ऐकणार दोन शक्ती झगडपाक शक्ती एक विष्णूची आणि दुसरी दुसरी लक्ष आता सगळ्यांचे दुसरी घेची शक्ती शंकराची शक्ती ही विष्णू आणि भगवान शंकर ना जण आपल्या धरतीचेर म्हणा दोन देश जर लागले सगळी पृथ्वी असमतोल जावपाक लागता आणि द्या ही दोन शक्ती झगडप लागलो त्यावेळात तरी समतोल बिघडपाक लागलो आणि प्रश्न सगळे देव दिवस पडलो प्रत्येक जाण प्रार्थना करता बाबा थांबया ते युद्ध थांबया ते युद्ध थांबया पण युद्ध काही थांबना तो भगवान भोले आपल्या वर्चस्व दाखयता आणि भगवान विष्णू आपल्या वरच्यासुद्धा दाखवता कोण कोणा आणि एक अशी म्हणतात या भाव हो सांगना स्कंद पुराणातले नावाचा जो खंड असा तिथून आख्यान असा स्कंद पुरणातले अठरा पुरणातल्या स्कंद पुरणातल्या सह्याद्री नावाच्या ज्या ना खंडात आख्यान असा तिथून असे उल्लेख असा की शांता नावाचे एक मुनी असलेले खूप मुनी जाऊन गेले ऋषी मुनी जाऊन गेले तिथून शांतामनी नावाचे मुनी असलेले ते मुनी ह्या दुर्गेचे भक्ती करतात खूप भक्ती केली आहे इतली भक्ती केली कोण देवी दर्शन देऊ असलेले ज्या प्रमाणे खूप जणांना लहानपणापासून मोठे झाले या गावात असताना एखाद्या वेळेस पण आपल्याक प्रश्न विचारतो प्रत्येक देवीचं सण साजरा केला देवीनं दर्शन दिले त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही साधी विवाद करीता पडलो प्रवाही ते तो भक्ताला लागी पावती लावला जय देवी जय देवी दर्शन झाले आमका अंतकरणातल्या भावपूर्ण जरी आम्ही का कितीही अर्पण केले दर्शन देऊ ना त्याप्रमाणे या शांतारामाच्या मुली देवीन दर्शन देऊन असलेले आणि कळकळीची गल प्रार्थना केली त्या बाबा आणि जी कळकळीची प्रार्थना जी आर्त प्रार्थना जी प्रार्थनेक आरती म्हणतात आर्त प्रार्थना आर्तभावने प्रार्थना म्हणजे आरती असा आणि ज्या वेळात हा शांतो दुर्गेची दुर्गेजी जेव्हा त्याने आराधना सुरू केली आणि देवी प्रार्थना केली त्याने पूर्ण अख्यायकन बरे असा श्लोकांची तिथून देवी प्रार्थना करता देवी तू मग सगू दर्शन दिली सगुण दर्शन म्हणजे तू देह रूपात तू कशी दिसता ती दिसुनी म्हणून प्रार्थना केली आणि देवी निर्गुण रूपात मूर्ती तू त्याच्याकडे उलय ती किया बाबतीत तुका जाय त्यावेळेला त्याने उत्तर दिले जे पण भगवान उलय विष्णूच्या दोघांच्या भांडण चालू होता ते भांडण जर आज थांबला पृथ्वी उरची ना आणि म्हणून त्यावेळात भगवान भोलेनाथात आणि भगवान विष्णू दोघांक जाय देवी म्हाका तुझा आधार जाय पडतो आणि असे म्हणतात की ज्यावेळी शांतान अंतकरणातल्या देवी प्रार्थना केली ती शांतामाता प्रकट झाली सगुण रूपात आणि शांतामाता ज्या वेळा प्रकट झाली आणि भांडण कोणाचे सुरू असा भगवान भोलेनाथाचे आणि भगवान विष्णूचे भांडण चालू असा ऐकप तयार ना आपल्या पोटाचे ज्या वेळात दोघ जण चे आई काळजी पडत प्रेमात पहिली आईक सांगून पहिले म्हणजे दुर्गेक पहिली सांगून पहिले की तुम्ही थांबव थांबपाक थांबवून प्रार्थनाही करून पहिली पण दोघांनी एक असे म्हणतात पण ज्या वेळात दोन बैल कसे झगडपासून त्याचा तसं दोन बैल तसे कितले मारल्यासून कसे थांबपाक तयार जायना था था तसे ते दोघांनी झगडप लागले कोण कोण भगवान भोलेनाथ आणि भगवान विष्णू आणि मागील शांता महाकाल रूप घेतले आणि एकीन ब्रह्म एक शंकरा धरलो आणि एका मोठी विष्णूक धरलो आणि दोघांची शक्ती त्याने वेगवेगळ्या केल शांते म्हणून त्या प्रसन्न त्या देवीक प्रसन्न करपी कोण असलेले शांतामुळे असलेले आणि प्रसन्न झाली ती कोण असलेली ती दुर्गा असलेली म्हणून त्या देवी त्या माते शांता दुर्गेचे नाव पडले ही देव तुमच्या गावांच त्रिभुमनी भुवनी पाहता तुझं ही आम्ही शारी श्रमले परंतु न बोलवे का आणि अजून सुद्धा असे महात्म्य आता जी खरी शांतादुर्गा मातेचे जे मूळ रूप आता त्या मूळ रूपामध्ये एका हातीतल्या विष्णू करून आता आणि एका हातीतल्या शंकर धरून जातात ते मूळ रूप शांतादुर्गेचे आणि ज्या वेळा शांतादुर्गेक आश्वासन दिले कोणा त्या शांता मुनीक आश्वासन दिले त्या आश्वासन असे असलेले की केन कोणाच्यो झगडी झालो किंवा तुझ्या बरोबर सुद्धा झगडी आंतरिक सुद्धा जर सुरू असा किंवा तुझ्या आणि सुद्धा एकमेकांमधी जर झोड सुरू असतात तुझं आणि तुझ्या गावात तरी जर सगळं सूर्य असा आणि त्याचे समाधान जर मिळणार ही दुर्गा शांत करू शकता कोण करू शकता शांत ही झगडी ती शांतादुर्गा शांत करू शकता पण ज्या शांता शांतामणी ती प्रसन्न केली त्या दुर्गेक नाव म्हणा ती शांतादुर्गा प्रसन्न आणि गो प्रत्येकीकडे तुम्ही गेले ते देवीक वेगवेगळे नाव रूप असा कोण बळलीकरणी म्हणतात कोण शांतादुर्गा म्हणतात कोण सातेरी म्हणतात कोण लईराईक म्हणतात कर्नाटक भागात गेले की तिकडे रेडिओ म्हणता एकच देवी असा मूळ स्वरूप तिथे एकूण एकच असा जसे तुम्ही एक पिठापासून कोण चपाती करता कोण करता कोण बाकीचे एकच पीठ असा इलेक्ट्रिसिटी म्हणतात पण तिथल्या पंखा मिक्सर इंडक्शन पण चलणारी शक्ती कोण असा इलेक्ट्रिसिटी असा त्याप्रमाणे देवी नावाची शक्ती एकूच असं लक्षण घ्या त्या शक्तीच रूपी जी सात रूपी ही वेगवेगळ्या वे रूपात वेगवेगळ्या गावात प्रकट झालेली असा आणि या शक्तीचे महात्म्य तुमच्या गावात असल्या कारणा त्या जगदेवीचं परत एकदा गजर करूया म्हणून आता तरी उदळ तुम्ही जरी दोन ताळे मारू ना आता जरी तुमच्याकडे प्रार्थना करता दोन ताळे वाजवतो जोशो ताळे वाजवतो मी चर्चा